नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
की सत्ताधारी पक्ष त्यांनी सरकारचा गैरवापर लोकशाहीमध्ये कसा करावा याचा एक नवा धडाच त्यांनी निर्माण केलेला आहे. कारण सातत्याने वेगवेगळ्या यंत्रणांचा कसा गैरवापर करून विरोधी पक्षातल्या नेत्यांना, विरोधी पक्षातल्या कार्यकर्त्यांना कसा टार्गेट केलं जातं हे आपण वारंवार यापूर्वी सुद्धा प्रसंग पाहिलेले आहेत. निवडणुकीच्याही काळात असं अनेक ठिकाणी लक्षात आलेलं आहे की काही गोष्टींचा गैरवापर केला जातो आणि मतदानाची टक्केवारी कशी कमी होईल, किंबहुना या ठिकाणी जिथं चुरशीची लढत आहे तिथं वेगवेगळ्या पद्धतीने आज कसं लोकांना घाबरवलं जाईल, अशा पद्धतीचं एक वातावरण सरकारी यंत्रणा हाताशी धरून हे चाललंय. हे लोकशाहीला घातक आहे, पण लोक याचा चोख उत्तर या ठिकाणी मतदानाच्या माध्यमातून देतील.
दादा, सांगलीचा विचार केला तर तिरंगी लढत आहे. एका बाजूला चंद्रहार पाटील महाविकास आघाडीकडून, युतीकडून सुद्धा संजय काका आहेत आणि अपक्ष म्हणून विशाल पाटील सुद्धा अ, रिंगणात असलेले आपल्याला पाहायला मिळतात. कुठेतरी एकाच गटातले दोन उमेदवार झाल्यामुळे तिसऱ्याला फायदा होईल असं वाटतं.
ते एक लक्षात घ्या की तिरंगी लढत आहे का आहे, पण यातून शेवटी जसं देशात आणि महाराष्ट्रात घडतं तसंच सांगलीत घडणार आहे. या जिल्ह्याचे मतदार, या लोकसभा मतदारसंघाची जनता, मतदार हे कोण चांगला उमेदवार आहे हा ठरवतील आणि त्याला मतदान करतील. धन्यवाद. ठीक आहे.
राज्यभरातील परिस्थिती,
एक संजय राऊतांनी तुमच्यावर एक तुमच्या बाबतीत.
नाही, आता कशाला, आता संजय राऊत बाबतीत मला काही बोलायचं नाही.
सांगलीचा वाद.
हा नाही
राज्यातल्या परिस्थितीबाबत आपल्याला काय वाटतं?
नाही, राज्यात मी सांगितलं ना वातावरण अत्यंत पोषक आहे. पहिल्या टप्प्यात सुद्धा मी विदर्भात प्रचाराला गेलो होतो. विदर्भात तर निश्चितपणे महाविकास आघाडीचा कडे कौल आहे जनतेचा. राज्यात मी पाहतोय की जनतेमध्ये मी मगाशी सांगितलं सुप्त लाट आहे आणि ती प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे आणि मला खात्री आहे की महाराष्ट्राची जनता महाविकास आघाडीला ताकदीने साथ देतील. ठीक आहे.
काही उमेदवार भेटतायत तुम्हाला, म्हणजे चुकून भेट होत असावी, पण काय?
नाही, उमेदवार कुठले सगळेच भेटतात मला. म्हणजे आता बघा, आज आजचा विषय असा आहे की मी माझ्या पलूस तालुक्यात, कडेगाव तालुक्यात या ठिकाणी सगळ्या बूथ केंद्रांवर भेटी देतोय आणि त्या निमित्ताने सगळ्या कार्यकर्त्यांच्या माझ्या भेटीगाठी चालू आहेत. ठीक आहे.